हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दीप अमावस्या जी आषाढ अमावस्या म्हणून सुद्धा साजरी करतो, तर या दिवशी दिव्यांची अशी पूजा करून घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. दिव्यांच्या प्रकाशाने नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. दीप अमावस्येच्या अशा पूजनाने आर्थिक लाभ मिळतो. या दिवशी दिव्यांची अशी पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दिव्यांची ही पूजा पितरांच्या शांतीसाठी सुद्धा महत्त्वाची मानली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करायची आहे, ज्यामुळे घरामध्ये स्वच्छता आणि पवित्रता टिकून राहते. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 24 जुलैला, येत्या गुरुवारी आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येला दिव्यांचं पूजन कसं करायचं, त्यानंतर दिव्यांची ही जी पूजा आहे तर दिव्यांची 2 कडव्यांची आरती म्हटल्याशिवाय ही पूजा पूर्ण होत नाही. तर तुम्ही कितीही सुंदर पूजा करा, पण ही जर आरती तुम्ही म्हटली नाही 2 कडव्यांची आणि दिव्यांची नामावली, तर ही दिव्यांची पूजा पूर्ण होत नाही. म्हणून कुठलीही पण पूजा अर्चा जी काही कराल तर ती साध्या सोप्या पद्धतीने करा, पण ती योग्य पद्धतीने करा. तर येत्या 24 जुलैला गुरुवारी दीप अमावस्या आहे. तर या दिवशी दिवे उजाळून त्यांची पूजा करून आपण दिव्यांची आवस साजरी करत असतो आणि त्याला पूर्णत्व तेव्हाच येतं जेव्हा आपण त्यांच्या दिव्यांची पूजेची आरती म्हणत असतो. तर अशी दिव्यांची विधिवत पूजा दीप अमावस्येला कशी करायची, यानंतर या दिवशी घरातल्या सगळ्या मुलांचं मुलींचं औक्षण कसं करायचं असतं, औक्षण का करायचं आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, आषाढ अमावस्या म्हणजे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि ही दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचं स्वागत करत असतो. कोणत्याही कार्याची, शुभ कार्याची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करत असतो, म्हणजे सकारात्मकतेचा साक्षीदार दिवा हा मानला जातो. दिव्याने कुठली पण गोष्ट जी आहे तर ती साध्य होते, शुभ गोष्टी घडतात, तर त्यामुळे आपण दीप अमावस्या साजरी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप लोक याला गटारी अमावस्या असं सुद्धा ओळखतात. तर ही गटारी नाही, तर सगळ्यांना विनंती करून सांगते की ते नाव आहे गताहारी आणि हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी बऱ्याचशा लोकांचा असा गैरसमज आहे आणि ते अतिशय विचित्र वागतात. तर नॉनव्हेज या दिवशी खाल्लं जातं, व्यसनं केली जातात आणि या दिवशी अशा अमावस्येच्या शुभ दिवशी चुकून पण आपल्याला मांसाहार वगैरे किंवा व्यसन वगैरे कसल्याही प्रकारचं करायचं नाही. तर हे खूप चुकीचं आहे. अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीचा दिवस असतो.
मग आता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असतं, म्हणून लोक काय करतात की त्यांना वाटतं की आता श्रावण महिना सुरू होणार आहे आणि आपल्याला मांसाहार हा खाता येणार नाही, एक महिना आपल्याला हा पाळायचा आहे, म्हणून अमावस्याच्या दिवशी अशा प्रकारची व्यसनं वगैरे करून मांसाहार करून घेतात. पण हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही एकदा विचार करा की हे बरोबर आहे का, हे तुमच्या मनाला पटतं का? आता बघा, श्रावणामध्ये का मांसाहार करत नाहीत याला जर तुम्ही सायंटिफिक रिझन म्हणाल तर श्रावणापासून जोरदार पाऊस पडतो, हवाही तशी दाट असल्यामुळे पचन शक्ती जी आहे तर ती आपली कमकुवत झालेली असते, त्यामुळे जड अन्न जे आहे तर ते आपल्याला पचत नाही आणि हा काळ जो आहे तर तो माशांच्या प्रजननाचा काळ असतो आणि म्हणून मासे खाणं सुद्धा या पिरियडमध्ये टाळलं जातं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जे काही जड अन्न जे पचायला जड आहे तर ते मांसाहार वगैरे अजून पचनासाठी इतर जड पदार्थ जे आहेत तर ते आपण खात नाही आणि याला चुकून सुद्धा गटारी अमावस्या असं म्हणू नका. तर हा दिवस अतिशय शुभ आहे. आणि सगळ्यात पहिले बघा, तुम्हाला मी सांगते की अमावस्या तिथी काय आहे. तर अमावस्येचा प्रारंभ 23 जुलैला म्हणजे बुधवारी उत्तर रात्री 2:29 सुरू होणार आहे आणि 24 तारखेला गुरुवारी रात्री 12:41 याची समाप्ती होणार आहे. म्हणजे अमावस्या ही 24 जुलैला म्हणजे गुरुवारी आपण साजरी करणार आहोत. जे काही अमावस्येचे उपाय तापाय आहेत तर ते आपल्याला गुरुवारच्या दिवशीच करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपलं घर छान स्वच्छ सुंदर करायचं आहे. मुख्य दरवाजा वगैरे सगळं काही स्वच्छ करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर जे आहे तर ते वरपासनं खालपर्यंत सगळं स्वच्छ करायचं आहे. आणि घरामध्ये जे काही छोटे मोठे दिवे आहेत तर ते सगळे स्वच्छ धुवून आदल्या दिवशीच तुम्हाला ठेवायचे आहेत, कारण ही दिव्यांची अमावस्या आहे तर त्यामुळे दिव्यांना जास्त महत्त्व आहे. घासून पुसून स्वच्छ तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहेत. आणि जे तुमचे परंपरागत काही दिवे चालत आलेले आहेत, दगडाचा दिवा असेल, मातीचा दिवा असेल, पंचधातूचे किंवा इतर सोने चांदी कुठल्याही प्रकारचे दिवे घरात असतील तर घरातले सगळे दिवे काढा आणि ते स्वच्छ घासून पुसून तुम्हाला या दिवशी पूजेमध्ये ठेवायचे आहेत. आता ही पूजेची जी मांडणी आहे तर ती सकाळीच मांडा आणि भरपूर तेल टाका, जेणेकरून दिवसभर हे दिवे तेवत राहतील. समजा तेल संपलं, संध्याकाळी परत तुम्ही हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत, कारण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळचा काळ हा महत्त्वाचा मानला जातो. आणि तुम्ही संध्याकाळी परत जर हे दिवे सगळे प्रज्वलित करा आणि दिवसभर ही मांडणी तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही पूजा मांडणी आपल्याला उचलायची आहे. तर आता पटकन मी तुम्हाला पूजा कशी मांडायची हे तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे दाखवत आहे. आता बघा, चौरंगावरती लाल वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे आणि त्यावरती तिथेच आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. तुम्ही देवघराच्या जवळ आजूबाजूला जागा असेल तर तिथेच तुम्ही पूजा मांडा. मी सुद्धा माझ्या देवघराच्या खालीच ही जिथे जागा आहे तर तिथे ही पूजा मांडलेली आहे. तर बघा, रांगोळी तुम्हाला सर्वप्रथम काढायची आहे छोटीशी आणि तिथे तुम्हाला छान खाली वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता बघा, माझ्या घरातले जेवढे काही दिवे आहेत तर ते मी पूजेसाठी सगळे दिवे जे आहेत तर ते काढलेले आहेत आणि 5-6 दिव्यांपेक्षा सुद्धा जास्त दिवे माझ्याकडे आहेत, कारण आपल्या महिलांना सवय असते की आपण नवीन नवीन डिझाईनचे जे दिवे असतात येत असतात बाजारामध्ये, तर ते आपण घेत असतो. त्यामध्ये मग दगडाचा दिवा असेल, कणकेचा दिवा आहे, तर कुठल्याही प्रकारचे दिवे आपल्याकडे जे काही प्रकारचे दिवे असतील तर ते सगळे दिवे आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तर आता सगळ्यात पहिले बघा, दिवे घेतल्यानंतर ते आपल्याला पाटावरती सर्वप्रथम वस्त्र अंथरायचं आहे. प्रत्येक दिव्याखाली आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि हे दिवे आपण जे बाकीचे दिवे आहेत तर ते सुद्धा सगळ्यांच्या खाली तांदूळ आपल्याला थोडे थोडे ठेवायचे आहेत. तर दिव्याखाली आपल्याला या तांदळाचं आसन द्यायचं आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा हे जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. फुलांच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही यावरती टाकू शकता. दिवा असाच ठेवू नका, दिव्याखाली काहीतरी तुम्ही आसन द्या, मग ते तांदळाचं द्या किंवा फुलांच्या पाकळ्याचा द्या. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर खाली तांदूळ घेऊन त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती सगळे दिवे ठेवायचे आहेत. या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत तर 2 वातींची मिळून एक जोडवात आपल्याला या दिव्यांमध्ये घालायची आहे. त्याचबरोबर ज्याला आपण लांब वात किंवा जोडवात असं म्हणतो तर अशा प्रकारच्या जोडवाती तुम्हाला यामध्ये घालायच्या आहेत, कारण जीवाशिवाच्या एकरूपतेचं आणि अद्वैतेचं हे प्रतीक म्हणून आपण ही जोडवात लावत असतो. तर बघा, जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो, अशी त्यामागची एक म्हण आहे. आता म्हणजेच त्यामागचं एक कारण आहे. तर ही 2 सायंटिफिक रिझन जे तुम्ही म्हणाल तर दोन वातींमुळे केशाकर्षण आणि कॅपिलरी ॲक्शन जी आहे तर ती योग्य प्रकारे होऊन ज्योतीचा म्हणजे तेलाचा अखंड पुरवठा मोठा होतो. तर तो दिवा जो आहे तर तो व्यवस्थित तेवत राहतो आणि त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. तर आता तेल टाकून सगळ्या दिव्यांमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. प्रत्येकामध्ये 2-2 वाती आपण घातलेल्या आहे. दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. काही दिव्यांमध्ये तूप टाकू शकता किंवा तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. कणकेचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. आता त्याच्यामध्ये तुम्ही तेल टाका किंवा तूप टाका सांगितल्याप्रमाणे आणि सगळ्या ज्या दिव्यांचं तोंड आहे तर ते शक्यतो पूर्वेकडे येईल अशा पद्धतीने ठेवा. पश्चिमेकडे आलं, उत्तरेकडे आलं तरी सुद्धा चालेल, पण जमल्यास पूर्वेकडे ठेवायचं आहे. दक्षिणेला या पूजेमध्ये जे दिवे आहेत तर त्याचं तोंड येणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दक्षिणेला आपल्याला या दिवशी दिवा लावायचा आहे तर तो वेगळा उपाय आहे, पण या पूजेमधले जे दिवे आहेत तर त्याचं तोंड मात्र दक्षिण दिशेला येणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर हे सगळे दिवे जे आहेत तर ते आपण प्रज्वलित करून घेतलेले आहेत. तर बघा, मस्त असे दिवे सगळे प्रज्वलित करून घेतल्यानंतर सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. प्रत्येक दिव्याची सेपरेट छान अशी पूजा करायची आहे. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू अक्षदा आणि फूल हे व्यवस्थित अर्पण करा. मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर दिव्याला आपल्याला फुलं वगैरे सगळं फुलांनी आपल्याला सजवायचं आहे किंवा फुलं अर्पण करायचे आहेत. प्रत्येक दिव्याला छान छान फुल तुम्ही अर्पण करा. आता फुलांसोबत या प्रत्येक दिव्याला आपल्याला आघाड्याचं एक तरी पान किंवा आघाडा जो आहे तर तो त्याचं पान आणि दुर्वा जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत.
तर आता आघाडा मी यामध्ये अर्पण केलेला नाही, पण आपल्याला आघाडा, कारण ही माझी मागच्या वर्षीची पूजा आहे, तर या वर्षी मी सुद्धा आघाडा आणि दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करणार आहेत, तर त्या तुम्ही सुद्धा करायच्या आहेत. तर याची सुद्धा तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. भरपूर दिवे असतात आपण लावलेले, तर त्या हाताला चटका वगैरे लागू शकतो, त्यामुळे व्यवस्थित आणि शांततेने आपल्याला सगळी पूजा करून घ्यायची आहे. आता दुर्वा आघाडा आपण सगळं काही अर्पण करून झाल्यानंतर त्या दिव्याला कापसाचं वस्त्र सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी तुम्ही अर्पण केलं तरी सुद्धा चालेल, किंवा सगळ्या दिव्यांना तुम्हाला जर अर्पण करणं शक्य असेल कापसाचं वस्त्र तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी आपण दिव्याची व्यवस्थित पूजा केली, दिव्याला सगळ्या गोष्टी अर्पण केल्या. नैवेद्यामध्ये सुद्धा बघा दूध आणि साखर तुम्हाला दाखवायची आहे, किंवा तुम्ही गूळ आणि दूध किंवा लाया बत्तासे, पेढे, फळं, कुठल्याही प्रकारच्या गोष्टी तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला खाली पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्यावरती नैवेद्याची वाटी ठेवायची आहे आणि नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे. जो काही नैवेद्य तुम्ही घेतलेला आहे तर तो तुम्हाला दिव्यांना अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. आता समजा तुम्हाला वात जर पुढे ढकलायची असेल किंवा काढायची असेल तर तुम्हाला ही वात गोड म्हणजे खडी साखरेचा किंवा गोड एखाद्या पदार्थाने ती पुढे करायची असते. नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, वात जी आहे तर ती नेहमी गोड गोड गोष्टी ज्या असतील तर त्यातली एखादी त्यानेच आपल्याला घ्यायची आहे हातामध्ये आणि त्यानेच ती वात पुढे करायची असते. आता अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती म्हणायची आहे. आरती तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिथे बघून तुम्ही म्हणू शकता. आणि दिव्यांची नामावली सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे, तर ती सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा आणि तिथे पाहून तुम्हाला म्हणायचे आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कणकेचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर ही झाली दिव्यांची पूजा. आता दीप अमावस्येला संध्याकाळी घरातली जी काही आपले मुलं मुली असतात तर त्यांचं आपल्याला औक्षण सुद्धा करायचं आहे. जसं की आपण वाढदिवसाच्या दिवशी आपल्या मुलांना चौरंगावर किंवा पाटावर बसून त्यांना हळदी कुंकू अक्षदा लावतो त्यांच्या कपाळी आणि त्यानंतर ओवाळणी करतो, त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ त्यांच्या तोंडामध्ये टाकतो. अगदी त्याच प्रकारे घरातले मुलं मोठे असतील छोटे असतील तर त्यांची तुम्हाला औक्षण करायचं आहे. कारण मुलं आणि मुली हे जे आहेत तर ते आपले वंशाचे दिवे असतात, मुली वंशाच्या पणती असतात असं म्हटलं जातं आणि मुलं जे आहेत तर ते वंशाचे दिवे असतात. तर आपल्या मुलांमुळे वंशाची वृद्धी होत असते, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरातल्या मुला मुलींची सुद्धा पूजा करायची आहे. तर पहा, सर्व दिवे पाहून अतिशय प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडनं काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी हे साध्या भोळ्या पद्धतीने साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर काही माझ्याकडनं चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी एक क्षमा प्रार्थना सुद्धा आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये मागायची असते. कारण आपण माणूस आहोत तर आपल्याकडनं काही चुका सुद्धा होऊ शकतात.
पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्यांची जी आरती आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे आणि या पूजेची उत्तर पूजा म्हणजे सांगता जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी करायची आहे. सगळी फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि जो काही नैवेद्य आपण अर्पण केलेला असतो तर तो नैवेद्य आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो आणि जे दिवे आहेत तर ते व्यवस्थित परत स्वच्छ करून जागी ठेवून द्यायचे आहेत. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही दीप पूजा जी आहे म्हणजेच दिव्यांची आवस आपल्याला करायची आहे आणि ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी, नकारात्मकता जी आहे आपल्या आयुष्यातला तर त्या सगळ्या निघून जातात, आयुष्यातला अंधार निघून जातो. तर ही पूजा तुम्हाला मांडलेली मी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.